निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आबांना खासदार करण्यासाठी कामाला लागा. ज्येष्ठ शिवसैनिक व जलस्वराज्य अध्यक्ष शिवाजी पाटील बापू. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी पुरस्कृत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार म्हणून निष्ठावंत शिवसैनिक श्री सत्यजित पाटील सरुडकर आबा यांना उमेदवारी मिळाल्याने सर्वसामान्य जनतेत चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे जनतेची उद्धव साहेबांबाबत असणारी सहानुभूती लक्षात घेऊन निष्ठावंत शिवसैनिक असणाऱ्या आबांना खासदार करायचे आहे आणि शिवसेनेची ताकद गद्दारांना दाखवण्यासाठी कामाला लागायचे आहे, असे मत ज्येष्ठ शिवसैनिक व रेंदाळचे जलस्वराज्य अध्यक्ष शिवाजी पाटील बापू यांनी व्यक्त केले. ते रेंदाळ येथील आयोजित जाहीर सभेत बोलत होते. यावेळी जाहीर सभेप्रसंगी शिवसेनेचे आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, आमदार राजूबाबा आवळे, आमदार उल्हास पाटील, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, युवासेना जिल्हाधिकारी स्वप्नील मगदुम, उपतालुका प्रमुख विनोद पाटील अप्पा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष धनाजी करवते, राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष तानाजी घोडेस्वार, ग्रामपंचायत सदस्य अविनाश घोडेस्वार, जलस्वराज्य प्रकल्पाचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, माजी सरपंच रावसाहेब तांबे, माजी जिल्हा पंचायत सदस्य महेश चव्हाण, सरपंच सो सुप्रिया भरत पाटील, माजी सरपंच संभाजी पाटील, शहर प्रमुख महिपती पाटील, महिला तालुका प्रमुख सौ उषाताई चौगुले, उपशहर प्रमुख शामराव पाटील, राजू मुधाळकर, माननीय विभाग प्रमुख शिवाजी इंगळे, विभाग प्रमुख चंद्रकांत पाटील, विजय पाटील, शिवसेना शहर प्रमुख प्रताप पाटील, ग्रामपंचायत सदस्य सो दया पाटील, सो देवकी विभूते, सो पल्लवी पाटील, संभाजी वाघे, सतीश कुंभार, विनायक गाडगे, ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, उदय वाशीकर, रणजित खोत, गजानन वायगडे, मुकुंद पंक्ते, महबूब मुजावर, संभाजी हंडे व इतर मान्यवर उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.